शहरात विविध भागात अतिक्रमण वाढले आहे. त्यामुळे न्यायालयाकडून सतत महानगरपालिका प्रशासनाला फटकारण्यात येत असल्याने प्रशासनाने मुख्य बाजारपेठेतील 4 रस्त्यांवरील अतिक्रमणे काढण्यासह भूसंपादनाचा निर्णय घेतला आहे. येत्या 31 ऑगस्टपासून कारवाईला सुरुवात केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महानगरपालिका प्रशासकांना सतत न्यायालयात अतिक्रमणावरून बोलणे ऐकावे लागत आहे. सिडकोतील अतिक्रमण प्रकरण तर अजूनही न्यायप्रविष्ट असून त्यात अद्यापही महानगरपालिका प्रशासनाने न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाई केलेली नाही. तर दुसरीकडे शहरातही मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढत असून त्याकडे देखील न्यायालयाने लक्ष केंद्रित केले आहे. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने आता शहरातील अतिक्रमणांकडे लक्ष केंद्रित करण्यावर भर दिला आहे. शहराच्या मुख्य बाजारपेठेसह ज्या रस्त्यांवर अतिक्रमण आहे, शिवाय जे रस्ते अनेक वर्षांपासून भूसंपादन प्रक्रियेपासून दूर आहेत, अशा रस्त्यांची यादी तयार करून त्याविरोधात मोहीम राबवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. यात शहागंज येथील गांधी पुतळा ते सिटी चौक पुढे जुना बाजार या रस्त्यावर असलेले अतिक्रमण काढण्यात येणार आहे. त्यासोबतच महानगरपालिका कार्यालय ते मंजूरपुऱ्यादरम्यान धडक मोहीम राबवली जाणार आहे. या ठिकठिकाणी महानगरपालिका प्रशासनाला भूसंपादनाची प्रक्रिया राबवून रस्ता रुंद करावा लागणार आहे. त्याबाबतही प्रशासनाने तयारी सुरू केल्याचं सूत्रांनी सांगितलंय. पोलीस बंदोबस्तासह सज्ज शहराच्या मुख्य बाजारपेठेत येत्या आठवडाभरात महानगरपालिका प्रशासन अतिक्रमणधारकांविरोधात धडक मोहीम राबवणार आहे. त्यासाठी अगोदरच महानगरपालिका प्रशासनाने पोलीस बंदोबस्तही घेतला आहे. त्यामुळे आता मोहिमेचे नियोजन करून प्रशासन कारवाईला सुरुवात करणार असल्याचं देखील सूत्रांनी सांगितलंय.